संत एकनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहाच्या वातावरणात साजरा. दिनांक 26 जानेवारी 2024 प्रांगणामध्ये आज सकाळी 7 वाजता अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थानी पैठण तालुका ग्रामीण विकास शिक्षण संस्थेचे सचिव साहेब श्री गणेशराव पाटील वाघचौरे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून चितेगावचे सरपंच श्री कृष्णा पाटील गिधाने, उपसरपंच श्री बसवेश्वर नजन हे होते. याप्रसंगी सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन वा चेअरमन, संचालक, तलाठी, ग्रामसेवक, बँकेचे पदाधिकारी, आरोग्य विभागाचे पदाधिकारी, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालण्यात आला. त्यानंतर श्री गणेशराव पाटील वाघचौरे यांनी ध्वजपूजन करून ध्वजारोहण केले. त्यानंतर ध्वजाला सलामी देऊन सामूहिक राष्ट्रगीत व राज्यगीत घेण्यात आले व नंतर सामूहिक संविधान घेण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यालयातील सहशिक्षक श्री संजय खैरे सर यांची गणित प्रदर्शनामध्ये जिल्हास्तरावर प्रयोगाची निवड झाल्याबद्दल त्यांना सरपंच श्री कृष्णा गिधाणे यांच्या हस्ते शाल, बुके व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. त्यानंतर शाळेतील कलाशिक्षक श्री संदीप पाटील सर यांना राज्यस्तरीय कलाशिक्षण परिषदेमार्फत राज्यस्तरीय आदर्श कला शिक्षक हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार उपसरपंच श्री बसवेश्वर नजन यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ज्ञानदेव शिंदे, प्राध्यापक विभागाचे मुख्याध्यापक श्री शिवाजी भादे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रंगनाथ लघाने सर यांनी तर आभार प्रदर्शन श्री नंदकिशोर गोर्डे सर यांनी केले. Special reporter Ravindra Mawas.
समोर मुले राष्ट्रगीत म्हणतील, आपण शांत उभा राहा.
त्याचप्रमाणे आपल्या गावची विद्यार्थिनी म्हणजे आपल्या गावची मुलगी आणि आपल्या शाळेत, त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे सचिव, सर्व पदाधिकारी. टाळ्या बंद नाही झाल्या पाहिजे.